हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदित असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पाच जानेवारी रोजी रविवारी pushya nakshatra आला आहे. pushya नक्षत्राला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. हा योग म्हणजे सुवर्ण योग असतो आणि या दिवशी आपण जर कोणत्या चांगल्या गोष्टी केल्या तर आपल्या आयुष्यात आपल्या आयुष्यात आपलं सुख येऊ शकतं. आपल्या आयुष्यात आपण अनेक चांगल्या गोष्टी करू शकतो. हा जो योग आहे pushya nakshatra म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षात पहिला pushya nakshatra आला आहे. तर या दिवशी आपल्याला काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत आणि काही गोष्टी आपल्याला अजिबात आणायच्या नाही आहेत. जर तुम्ही या वस्तू जर घरात आणल्या तर तुमच्या घरात खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता येणार आहे आणि काही गोष्टी जर तुम्ही आणल्या, आवर्जून आणल्या या दिवशी, तर तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. या गोष्टी तुम्ही करून बघा, जर तुम्ही करणार तर तुम्हाला कळणार आहे. तर त्या कोणत्या वस्तू आपल्याला आणायच्या आहे आणि कोणत्या वस्तू आपल्याला घरात अजिबात आणायच्या नाही आहेत त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण बघा, प्रत्येक दिवशी म्हणजे प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व असतं. आपण प्रत्येक दिवशी काही ना काही सेवा करत असतो. तशाच पद्धतीने जे काही आपले नक्षत्र येत असतात त्यावर आपण कोणत्या गोष्टी केल्या तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होत असतो. तशाच पद्धतीने पौष महिन्यात pushya nakshatra येतो, त्याला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. तर हा एक सुवर्ण योग आहे. या दिवसाचं आपल्याला सोनं करायचं आहे. तर या दिवशी आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त काही वस्तू आपल्याला आणायच्या आहेत. आता मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, त्यातल्या तुम्हाला ज्या शक्य होतील त्या तुम्ही घरी नक्की आणा. तुमच्या घरात त्या वस्तू जर आल्या, त्यातली एक वस्तू जरी आली तरी तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे, लक्ष्मी तुमच्या घरी चालून येणार आहे. आणि काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की या वस्तू आणायच्या नाही, तर त्या वस्तू अजिबातच आणायच्या नाही. त्यातली एक वस्तू सुद्धा आणायची नाही, चुकून सुद्धा आणायची नाही. त्यातली एक वस्तू जरी आली तरी सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही, खूप लॉस होणार आहे. आपल्याला काय होतं, या गोष्टी खूप छोट्या छोट्या वाटतात, म्हणजे असं वाटतं की म्हणजे काय हे, म्हणजे काहीतरीच आहे, काहीतरी फालतूगिरी आहे, तर नाही. या गोष्टी आहेत, या गोष्टींवर आपल्याला विश्वास ठेवावा लागणार आहे. आणि काय होतं, या छोट्या छोट्या गोष्टी आपण करतो, छोट्या छोट्या चुका करतो आणि त्यातूनच मग आपल्याला त्याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागतात. आणि या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतील तरच आपल्या आयुष्यात सुख येणार आहे, अन्यथा आपल्याला खूप त्याचे चुकीचे परिणाम दिसतात. आणि मग आपल्याला असं होतं की आपण बऱ्याच चांगल्या गोष्टी करत असतो आणि आपल्या आयुष्यात दुःखच दुःख येत असतं. तर हे दुःख येऊ नये म्हणून आपल्याला या दिवशी कोणत्या वस्तू आणायच्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला आधी सांगते. तर या दिवशी तुम्ही तांब किंवा पितळ आणू शकता, म्हणजे तांब्याची भांडी घेऊ शकता.
पितळेची भांडी घेऊ शकतात, देवाची भांडी घ्या किंवा तुम्हाला घरात लागत असतील ती भांडीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा देवांचे काही समय देवा वगैरे आणले ते सुद्धा चालेल किंवा तांब्या पितळीचे देव आणले तरी सुद्धा चालेल. जर तुमची कॅपॅसिटी असेल तर छोटीशी चांदीची निरांजन का असेना, छोटीशी चांदीची निरांजन नक्की आणा. हळद ही आपल्या गुरुला अतिशय प्रिय आहे. म्हणजे हळदीमुळे काय होते, जेव्हा आपण हळदीचे काही उपाय करतो तर आपल्या घरात सुख समृद्धी येते, तर गुरुग्रह आपला मजबूत होतो. तर या दिवशी तुम्हाला हळद आणायची. जर तुम्ही सुट्टी हळद आणणार तर आणताना कमीत कमी पाव किलो आणा किंवा त्यावरती तुम्ही आणू शकता, जास्त आणले तरी चालेल. कमीत कमी पाव किलो हळद आणायची आहे, कमी आणायची नाही. आणि कधीही घरात आपण भरत असताना हळद म्हणजे तुम्ही जेव्हा भरणार आणणार तर हळद शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम आणायची नाही, पाव किलोच आणायची. पाव किलो कमीत कमी पाहिजेच हळद आपल्या घरात. तर पाव किलो हळद तुम्हाला आणायची आहे. कुबेर यंत्र, जर तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून कुबेर यंत्र आणू शकता. जर तुम्हाला या दिवशी कुबेर यंत्र आणणं शक्य असेल तर नक्कीच आणा. कुबेर महाराज आपलं धन सांभाळून ठेवतात, म्हणजे आपल्या घरात जी काही धनसंपत्ती आपण कमवत असतो ती ते सांभाळून ठेवतात. म्हणून आपल्या घरात कुबेर यंत्र असायलाच हवं. आपल्या दिंडोरी प्रणित कुबेर यंत्र तुम्हाला मिळून जाईल, आपल्या स्वामी समर्थाच्या केंद्रात कुठल्याही केंद्रात तुम्हाला ते मिळून जाईल. माझं सुद्धा केंद्रातलंच आहे. तर जेव्हा तुम्ही कुबेर यंत्र घरात ठेवणार तर त्यानंतर तुम्ही जो काही पैसा कमवत आहात तो पैसा तुमचा कुठेही अडकणार नाही, म्हणजे तो पैसा तुमचा खर्च होणार, तुमच्या पैशांमध्ये बरकत होईल. म्हणून कुबेर यंत्र आपल्याला आणायचं आहे. हरभरा डाळ, चण्याची डाळ, तर ती डाळ तुम्हाला आणायची आहे. ती डाळ तुम्ही पाव किलो आणा, अर्धा किलो आणा किंवा शंभर ग्रॅम आणा, जेवढी तुम्हाला शक्य होईल. म्हणजे आता असं म्हणू नका की ताई आमच्या घरात डाळ आहे ऑलरेडी, असेल तरी सुद्धा तुमच्याकडे जर असेल ना जास्तीची तर तुम्ही पन्नास ग्रॅम आणा, जास्त नाही आणली तरी सुद्धा चालेल. परंतु या दिवशी हरभरा डाळ खरेदी करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. किंवा तुम्ही हरभरा डाळीचं पीठ आणू शकता, म्हणजे ज्याला बेसन पीठ म्हणतो आपण, ते सुद्धा तुम्ही आणू शकता. या दिवशी बुंदीचे लाडू आणा विकत, किंवा तुम्हाला घरी बनवता असेल तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता. बुंदीच्या लाडूंना सुद्धा तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. आणि त्या लाडवांचा तुम्हाला आपल्या स्वामी समर्थ महाराजांना आणि देवांना सगळ्यांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर घरातल्यांनी सगळ्यांनी तो ग्रहण करायचा आहे. आणि धार्मिक पुस्तकं, या दिवशी धार्मिक पुस्तकं खरेदी करण्याला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नित्यसेवा. जर तुमच्याकडे नित्यसेवा हा ग्रंथ नसेल तर आवर्जून आवर्जून तुम्ही या दिवशी नित्यसेवा हा ग्रंथ आणा. आणि त्यासोबत काही इतर ग्रंथ तुमच्याकडे नसतील, मी म्हणजे व्हिडिओमध्ये सांगत असते की हे पठण करा ते पठण करा, तर त्यातला कुठला ग्रंथ किंवा कुठली पोथी नसेल छोटी तर ती पोथी किंवा ग्रंथ तुम्ही या दिवशी आणू शकता. या दिवशी वाहन खरेदी करण्याला अतिशय महत्त्व दिले गेलं आहे. जर तुमची इच्छा असेल की मला वाहन खरेदी करायचं आहे या महिन्यात, तर तुम्ही याच दिवशी वाहन खरेदी करा, पुष्य नक्षत्रावर खरेदी करा. सोनं किंवा चांदी तुम्हाला खरेदी करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता, नसेल शक्य तुम्हाला तर तुम्ही मी ज्या ज्या तुम्हाला शक्य होणाऱ्या गोष्टी आज सांगितल्या त्या गोष्टी तुम्ही नक्की खरेदी करा. आता हे झालं खरेदी करण्याबाबतीत, यातल्या तुम्ही वस्तू खरेदी करणार तर तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे, पैसा तुमचा येणारच आहे, तुमच्या पैशांमध्ये बरकत होणार आहे. आता कोणत्या वस्तू अजिबात घरात आणायच्या नाही, त्या वस्तू जर तुम्ही आणल्या तर तुमच्या घरात दरिद्री येणार आहे, तुमचं कुठलंही चांगलं कार्य घरात होणार नाही, तुम्हाला कुठलाही फायदा होणार नाही. तर त्या वस्तू कोणत्या आहेत, तर धारदार टोकदार वस्तू, या दिवशी चाकू, कात्री अशा धारदार वस्तू खरेदी करायची नाही किंवा सुई, लोखंडी, काचेच्या किंवा स्टीलच्या वस्तू खरेदी करू नका किंवा चामड्याची कुठलीही वस्तू खरेदी करायची नाही. काळे किंवा तपकिरी रंगाचे कपडे असे डार्क कपडे या दिवशी खरेदी करायचे नाही. या दिवशी प्लास्टिकच्या वस्तू सुद्धा खरेदी करायच्या नाही आणि लग्नाशी संबंधित या दिवशी कोणत्याही वस्तू खरेदी करायची नाही. लग्नाशी संबंधित म्हणजे कसं, आता तुमचं लग्न झालं, तुम्हाला मंगळसूत्र खरेदी करायचं जे लग्नाशी संबंधित आहे, म्हणजे आपली टिकली असते, म्हणजे आपण लग्नात ज्या काही आपले साज शृंगार असतो त्या वस्तू या दिवशी खरेदी करायची नाही. या दिवशी एकाक्षी नारळ खरेदी करायचा नाही. आणि जी गजांत लक्ष्मी असते बघा, दोन हत्ती असतात जे आपण देवघरात ठेवतो, जर तुम्हाला ते आणायचे असतील तर या दिवशी तुम्ही अजिबात आणू नका. या दिवशी सेकंड हँड कुठलीही वस्तू खरेदी करायची नाही. मी तुम्हाला वाहन सांगितलेलं आहे, परंतु वाहन घेताना नवीन घ्यायचं, सेकंड हँड खरेदी करायचं नाही. तुम्ही करू शकता, तुम्हाला करायचं असेल तर, पण या दिवशी तुम्ही करू नका सेकंड हँड वाहन खरेदी. घ्यायचं असेल तर नवीनच घ्या. ज्या मी तुम्हाला वस्तू सांगितल्या त्या आणायच्या, ज्या वस्तू नाही सांगितल्या त्या नाही आणायच्या. आणि या नक्षत्रावर या वस्तू आणायच्या असतात, म्हणजे हा नक्षत्र शुभ मानला गेलाय, परंतु या नक्षत्रावर विवाह करत नाही. तर परंतु आपल्याला या वस्तू खरेदी करायच्या आहेत, यातल्या तुम्हाला ज्या शक्य होते त्या वस्तू खरेदी करा आणि ज्या वस्तू मी नाही सांगितल्या त्या अजिबात खरेदी करू नका, अजिबात त्या घरात आणायचे. बघा या गोष्टी आपल्याला खूप छोट्या छोट्या वाटतात, परंतु याचे आपल्याला खूप मोठे परिणाम भोगावे लागतात. मग काय होतं, आपल्या घरात दरिद्री येते, आपल्या घरात कटकटी होतात, पैसा आपल्या घरात येत नाही, कुठलीही चांगली गोष्ट आपल्या घरात होत नाही. प्रत्येक महिलांनी या गोष्टी करायच्या आहे. जर आपण सुरुवात केली तर पुढच्या पिढीला सुद्धा आपण ते देऊ शकतो. जर आपण या गोष्टी केल्या तर आपले जे मुलं आहेत ते आपल्याकडून शिकणार आहेत. तर नक्कीच तुम्ही हे फॉलो करू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.